Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी आज स्टॉलवरती आणि आज जरा 8:30 वाजले बरं का. म्हणजे 8 वाजता आली, घरी गेली परत आणि ना थोडंसं काम पेंडिंग होतं ते गॅसवर, तर डबे वगैरे लावले, घरी गेली आणि म्हणजे सांबारचं ना बॅटर शिजवलेलं आणि त्याला तडका द्यायचा होता, त्याला तडका दिला, गॅस कमी केली आणि मोंटूला उठवलं, मोंटूला पाणी टाकून दिलं, मोटर लावली आणि मग आपलं मी इकडे स्टॉलवर आले. तर बीट ना कुकरला लावले आणि नंतर आले. थोडा टाईम आणि मोंटू इकडे आला ना, मी घरी जाईन, बीट स्मॅश वगैरे करेल, पीठ वगैरे सगळं रेडी करेल बॅटर आणि पटापट ना 4-5 पराठे बनवेल, कारण गिऱ्हाईक येतात पराठे विचारायला, कारण एवढ्या एरियामध्ये कोणी पराठे विकत नाही आणि कोणी बनवत पण नाही. त्यासाठी ना मग मी बनवते, ठेवते, तर ना लोक विचारतात का पराठे आहेत का, कसले पराठे आहेत. तर मी आपलं मेथीचे आणि बीटाचेच बनवले, कारण पनीरचे बनवायचे, पनीर खूप महाग आहे आणि ना हॉस्पिटल आहे शेवटी, हॉस्पिटलमध्ये लोक सर्व परेशानच येतात ना, त्यांच्याकडे पैसे असतात किंवा नसतात, त्या गोष्टी पण जरा लक्ष ठेवावं लागतं. त्यासाठी मग ना पनीरचे बनवत नाही, येता बनवायला. आता थोडंसं पैशाचं मॅनेजमेंट झालं ना का मग पनीरचे पण बनवेल. तर असं आपलं हे आहे. आणि माहिती आहे कालचा दिवस छान गेला बरं का, खूप छान गेला. तर काल काय घडलं माहिती आहे का, इथे ना गाडी पार्क केलेली एका जेंट्सने, तर दाखवते मी. या जागेची जागा दिसते ना या झाडाच्या आणि एवढ्या मधामध्ये, तर त्यांनी एक गाडी पार्क केली ना. काल एवढ्या शिव्या दिल्या तिने त्या माणसाला, जाम शिव्या दिल्या. तर काय माहिती आहे का तिचं काय म्हणणं होतं, इथं गाडी नको लावू. आता तुम्ही सांगा, गाडी आहे का, तिचं काय म्हणणं होतं का इथे गाडी पार्क करू नको. आणि गाडी कशी पार्क करायची, माझा गाडी आली तर रोडच्या साईडलाच लावतील ना कोणी पण गाडी, रिक्षा वगैरे, थोडी ना रोडच्या मधोमध लावणार. तर त्या गाडीच्या पाठीमागे पण गाडी होती बरं का एक. तर तिचं म्हणणं होतं का इथे लावू नको, कुठे पण लाव, पण इथे लावू नको. आता इथून तिथून गाड्याच असतात, जिथे जागा दिसते तिथेच लावेल ना कोणी पण गाडी. आणि रोडच्या मध्ये तर लावणार नाही किंवा येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना त्रास होईल अशा प्रकारे पण कोणी लावणार नाही. तर तो माणूस एकदम व्यवस्थित समजून सांगत होता की जागा कुठे आहे, दाखव ना तू जागा मला, मग लावतो मी. तर बोलली पाठी लाव. तर पाठी त्या गाडीच्या मागे ऑलरेडी गाडी होती. तर त्याचं ना खूप मूड खराब केलं त्या बाईने, एवढं शिव्या दिल्या. मग तो समोर गेला, तो चांगला बोलला का तू फुटपाथवर आहे ना तुझं दुकान, तर लाव ना, तुझ्या दुकानाचा आणि गाडीचा काय संबंध आहे, गाडी खूप लांब आहे तुझ्या दुकानाच्या. तर तिचं काय आपलं नाही बोलली इथे लावूच नको, माझं पोटाचं काम आहे आणि माझ्या पोटावर पाय दिला आणि माझं नाव घेत नाही पण शिव्या देते बरं का, एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या. ते माणूस एवढा बोलला बोलला बहुत दुकान लगाने वाली है क्या, बहुत बोलने वाली है क्या, बहुत मुँह चल रहा है क्या? बरंच तो पण काय काय बोलला. परत त्याने पण समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने ना समजलं नाही आहे. त्याला उलटं सुलटं बोलत राहिली. माझ्यासमोर लाव, काय प्रॉब्लेम नाही मला. गिऱ्हाईक येणारा तो बरोबर येतो, त्याला माहिती असतं की कुठं भेटतं खायला, तो बरोबर तिथे जातो. तर त्याला मी बोलली, मेरे सामने लगाओ, कोई बात नहीं है, लेकिन किरकिर मत करो, झगडा मत करो. सकाळी सकाळी बरं का, 9-9:30 वाजेच्या टायमाला. तर त्याला एवढं समजवलं, पण तो माणूस पण खूप चिडून गेलेला, कारण सकाळी सकाळी असं कोण मूड खराब केलं ना, लय बोर वाटतं. त्याने काय ऐकलं नाही. त्याने तिथे गाडी ठेवली, बोलला रोड आहे आणि रोडच्या कडेलाच गाडी लायला, असं काय काय बोलला आणि आपलं निघून गेला. मग एक मुलगा मला दिसला, त्याला म्हणलं, बाबा याला घेऊन जा समोर, उगाच वाद वाद नको सकाळी सकाळी. मग असं त्याने, त्या मुलाने त्याच्या गळ्यात हात टाकला आणि काय बोलत चर्चा वगैरे करत निघून गेले. ती आपलं का <coughs> कोणाला फोन लावला, फोन लावून सांगितलं का बाबा इथे गाडी उभी केली आणि माझ्या पोटावर पहिलाच इतक्या घाणघाण शिव्या की खरंच सांगते मी अजून पण घाण शिव्या देत नाही कोणाला आणि दिल्या पण नाही आणि भविष्यात पण देणार नाही बरं का. तर एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या, माझं नाव घेत नाही पण शिव्या देते. तर ते कचऱ्यावालीला, कचऱ्यावाल्यांना तिच्या लय ओळखीचे मित्रपरिवार आहे. एवढे फालतू लोक आहेत ना, घाणघाण शब्द त्यांच्या तोंडात इतके भरलेले आहेत का चांगला शब्दच नाही, नुसते शिव्या भरलेले आहेत. तिने पण, म्हातारी आहे, तिने पण शिव्या दिल्या आणि हिने पण शिव्या दिल्या आणि शिव्या देत राहिले दिवसभर. बराच वेळ शिव्या दिल्या त्यांनी, इतक्या घाणघाण शिव्या दिल्या का प्रमाणाच्या बाहेर. आणि नंतर मग ना कोणाला फोन लावला, त्या गाडीचा नंबर पाठवला आणि ह्या गाडीवाल्याने इथे गाडी पार्क केली, मला बोलतो की तू कसा धंदा करते बघतोच मी तुला. तर असं ना महत्त्वाचं म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे माझं का कोणी काय करतं ना तो विचार करून करतो, डायरेक्ट करत नाही. आणि रोडवर गाडी उभं करणं किंवा नाही करणं हे आपलं नाही त्याला सांगणं. तो चांगला बोलला का तुझं फुटपाथ आहे ना, तू तुझं दुकान सांभाळ. तर असं झालं काल. आणि तो पण जाम तिच्यावर ओरडला, जाम ओरडला. सर्व लोक पाहायचे. मी त्या माणसाला म्हटलं, भाऊ दादा जाऊ द्या, काका जाऊ द्या, अंकल जाने दो, बरंच काही बोलली की जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पण तो काय ऐकत नव्हता. मग आणि तो पण चिडला. आल्या आल्या सुरू केलं तर माणसाचं मूड खराब होतच होतं. तर असं कालचा दिवस गेला. आणि बघा, आली ना पहिला रिक्षातच असते, रिक्षातून पाहते माझा टेबल पाहिला ना का झालं सुरू तिच्या शिव्या देणं. नाव घेत नाही पण शिव्याच देत राहते. काय करा तिचं काय कळत नाही मला. आणि मोबाईल काढला ना रेकॉर्डिंगसाठी का काय करते, लगे हळूहळू शिव्या देते किंवा तिकडे लांब जाते तिकडे शिव्या देते आणि फोनवर चालू ठेवते गऱ्हाणे करणं माझे. मी काय लक्ष देत नाही, कारण ती हुकेल केस आहे, तिच्याकडे लक्ष देऊन काय फायदा नाही आहे. त्यासाठी मी ना तिला टाळाटाळ करून टाकलं आहे, सोडून दिलं की ती भूक भूक कुत्र्यावाणी भुकत राहा, भुकून भुकून तुझं तोंड दुखेल आणि तू आपलं शांत बसशील.
<coughs> गिऱ्हाईक जर आला ना, तर गिऱ्हाईकाकडे पण ना घराने करत राहते. तर असो, काय हरकत नाही आहे. मला काय एवढं हे नाही आहे, पण मला सांगायचं होतं तुमच्यासोबत की काल त्या मूर्खबाईने असं केलं, त्या माणसासोबत भांडणं केले. तर माझ्यासोबत नॉर्मल आहे, ती करतेच करते, पण त्याच्यासोबत पण केले. आणि बरेच कोणी आलं ना, त्याच्यासोबत पण चालू राहतं कंटिन्यू किरकिर. तर कालचा दिवस असा गेला, आजचा दिवस छान गेला. अजून गिऱ्हाईक आलं नाही आहे, 8:30 वाजून गेलेत. आता गिऱ्हाईक जेव्हा येईल तेव्हा येईल. तर असं आपलं स्टॉलचं आहे चालू. तर बघा, पार्सल करून ठेवलं पोहे वगैरे एवढे. आणि असंच स्टॉलसोबत काय काय घडतं, काय काय नाही घडत हे, स्टॉलसोबत काय काय घडतं, काय काय नाही घडतं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.